नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे Sanchi's Kitchenमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये plum केक बनवणार आहोत. ख्रिसमस येतोय तर मग बच्चे पार्टीची गडबड चालू होणार, केक बनवायचा आहे आणि मग काहीतरी वेगळं, नेहमी नेहमीच्या केकपेक्षा, बाहेरून आणणाऱ्या केकपेक्षा काहीतरी आपण आपलं करायचंय. तर मग आपण plum केक बघूयात अगदी सोप्या पद्धतीनं आणि थोडा त्यातल्या त्यात आपण हेल्दी वे बघूयात. तर मग करायला घ्यायचं आज आपण आपला plum केक. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी काय करणार आहे माहिती आहे का, इथे माझ्याकडे ड्रायफ्रुट्स आहेत, तर काजू आहेत, बेदाणे आहेत, बदाम आहेत, काळे मनुके आहेत, त्यानंतर अक्रोड आहे, चेरी आहे.
तर मग plum केक बनवण्यासाठी इथे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत त्यातले काजू, बदाम आणि चेरी त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. जे ड्रायफ्रूट्स आपल्याला आवडतात ते कोणतेही ड्रायफ्रूट आपण घेऊ शकतो. आता हे जे सगळे ड्रायफ्रूट आहेत हे सगळे मिळून आपल्याला एक कप हवेत, तर हे सगळे मी एका कपमध्ये घेते, त्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली माप कळेल. कसं होतं, केक वगैरे असे पदार्थ जेव्हा आपण करतो ते शक्यतो परफेक्ट मेजरमेंटनी केले की ते व्यवस्थित होतात. आता इथे थोडीशी कपमध्ये जागा आहे, तर इथे आता मी टूटी फ्रुटी घेते. तर हे अशा पद्धतीनं आपण एक कप ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे, मी इथे गुळाची पावडर घेतली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून हे थोडंसं मी त्याच्या पाण्यामध्ये हे पाण्यामध्ये एकत्र करून घेते आहे. गूळ जर आपला नेहमीसारखा गूळ खडे खडे गूळ असेल तर व्यवस्थित विरघळून घ्यायचा आणि जो काही आपण जे काही आपण ड्रायफ्रूट एक कप घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे. आता हे सगळे जे ड्रायफ्रूट आहेत हे याच्यामध्ये आपण हे एकत्र करून घेऊयात. साधारण एक दोन मिनिट आपण ते असेच गॅसवर परतून घ्यायचेत. गूळ आपला असं छान कॅ कॅरमलाइज्ड झालाय. आता इथे आप इथे जो आपण plum केक बनवतोय हा एकदम हेल्दी बनवतोय, त्यामुळे मी गुळाचा वापर केलाय. याऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. आता हे इथे साधारण दोन मिनिट झालेत, मी गॅस बंद करते आणि हे आपण बाजू गार करायला बाजूला ठेवून घेऊ ठेवून देऊयात. आत्ता संत्र्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी इथं फ्रेश अशी संत्री घेतलेली आहेत. दोन संत्री घेतली आहेत, ती सोलून त्यातल्या बिया फक्त बाजूला काढून घेते मी इथं.
आता मी इथे ज्यूसरमध्ये या संत्र्याच्या फोडी घालते. अर्थात याच्याऐवजी अर्थात याच्याऐवजी रेडीमेड संत्र्याचा ज्यूस घेतला तरी चालेल, पण आत्ता सीझन आहे त्यामुळे संत्रे अवेलेबल आहेत, तर असा फ्रेश ज्यूस आपण घेऊ शकतो. तुम्ही इथे बघू शकता आपला संत्र्याचा ज्यूस झालेला आहे. आता हा ज्यूससुद्धा आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे. मी इथे दोन संत्रे घेतली होती, एक्झॅक्टली अर्धा कप ज्यूस झाला. आता जे ड्रायफ्रूट आहेत त्या त्याच्यावर आपण हा संत्र्याचा ज्यूस ओतायचा आणि हे एकत्र करून घ्यायचं. हे ड्रायफ्रूट्स आणि गूळ आहे हे गार झालेलं पाहिजे. आपण हे आता व्यवस्थित मिक्स करूयात. आणि आता हे मी झाकून साधारण एक दोन तीन तास असंच ठेवून देणार आहे. थोडासा आपण इथे plum केक बनवतोय तर त्याच्यामध्ये मसाल्याचा वापर असतो. तर इथे मी लवंग घेतलेली आहे, दोन लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि तीन वेलदोडे घेते. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक केले तरी चालतील, पण मी इथे खलबत्त्यामध्ये हे कुटून घेते. छान असे बारीक होतात खलबत्त्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे मी शक्यतो खलबत्त्याचा वापर करत असते, असं काही छोटं मोठं कुटायचं असेल तर. इथे तुम्ही बघू शकता छान अशी पावडर तयार झालेली आहे. ही आपण बाजूला ठेवूयात. साधारण एक तीन तास झालेले आहेत.
आता इथे एक केकचा टीन घेतलाय मी. इथे मी याला सगळ्या बाजूने बटर लावून घेते आणि याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ स्प्रेड करते. आता याच्याऐवजी आपण बटर पेपरसुद्धा लावू शकतो. हे आपण आता बाजूला ठेवून देऊयात.
तर इथे मी एका मोठ्या अशा बोलमध्ये वन फोर्थ कप दूध घेते. त्यानंतर वन फोर्थ कप बटर घेते. बटर जे घेतलं आहे ते मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. पातळ केलेलं बटर वन फोर्थ कप आहे ते याच्यामध्ये घेते. त्यानंतर एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स घेते. आता हे आपण एकत्र करूयात. इथे एक मी चाळणी घेतली आहे, याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घेते आहे. आता आपण हे चाळ चाळून घ्यायचं. One fourth cup milk powder घेतली आहे. त्यानंतर आपण जो इथे मसाला बारीक करून घेतला होता तो देखील मी याच्यामध्ये घेते आहे. आता आपण हे सुद्धा चाळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता मसाल्यामध्ये जे काही मोठं राहिले होतं थोडं ते एका बाजूला निघालेलं आहे. परफेक्ट. आता आपण हे थोडंसं एकत्र करून घेऊयात. आता याच्यामध्ये संत्र्याचा रस घालून जे ड्रायफ्रूट भिजत ठेवले होते, कॅरमलाइज्ड आपले जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते घेऊयात.
आणि आता हे सगळं आपण फोल्ड अँड कट मेथडनी एकत्र करून घेऊयात. सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. तुम्हाला मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत असेल पण हे, हे पण हे टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्थातच याच्याऐवजी मैदाच वापरला जातो, पण मी बरेचसेच व्हिडिओ पाहिले किंवा बऱ्याचदा आपण बघतो की केक म्हटलं की मैदाच वापरला जातो. मी एक आपला त्यातल्या त्यात एक हेल्दी ऑप्शन बघितला आणि इथे गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून हा केक बनवते. अर्थात गव्हाचं पीठसुद्धा माझ्या घरामध्ये नेहमी खपली गव्हाचंच असतं, तर त्याचाच हा केक आहे. बघूयात आपण कसा होतोय ते. तर इथे मी आता एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर one fourth teaspoon baking soda घातलेला आहे आणि एक टीस्पून व्हिनेगर घालते. व्हिनेगरऐवजी लिंबूसुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्यामुळे जे आपण सोडा वगैरे घातले ना ते ॲक्टिवेट होतं, त्याच्यासाठी आपण इथे व्हिनेगर घातलेलं आहे. आता हे आपण एकत्र करायचं आहे. हे फार वेळ आता ठेवायचं नाही आहे. आता आपण जो टीन मगाशी केक टीन जो बनवून घेतला आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतूयात. आता हा केक टीन नसेल तर घरामध्ये कोणताही भांडं वगैरे, कुकरचा डबा याच्यामध्ये सुद्धा आपण केक बनवू शकतो. मी इथे बटर पेपरसुद्धा वापरलेला नाही आहे. अर्थात माझ्याकडे घरात न नसतो, मी केक वगैरे फार काही बनवत नाही, तर त्यातल्या त्यात घरापर्यंत एक हेल्दी केकचा ऑप्शन पोहोचावा म्हणून हा छोटासा प्रयत्न. तर आता आपण हे सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करून घेते मी, परफेक्ट. आता याला थोडंसं एकसारखं करून घेते मी उलटण्यानी आणि याच्यावर एक थोडेसे काजू आणि चेरीना आपण सजवूयात. आता हे करताना मी एका बाजूला माझ्याकडे नेहमीचंच एक कढई आहे घरात अशी एक्स्ट्राची बेकिंगसाठी मी वापरते, ती कढई प्रीहीट करायला ठेवून दिली होती, तर ती गरम झालेली आहे. त्याच्यावर एक ही अशी प्लेट ठेवलेली आहे. आता हे हा केकचा टीन याच्यावर ठेवते आणि झाकण ठेवून आपण हा बारीक गॅसवर बेक करून घ्यायचा आहे. एक साधारण अर्ध्या पाऊण तासाने एकदा आपण चेक करायचं. साधारण एक तास झालेला आहे. तर आपण आता आपला केक चेक करूयात.
तुम्ही इथं बघताय मी टूथपिक घातल्यानंतर ती एकदम क्लीन बाहेर निघते. मी मगाशी एक पंधरा मिनिटापूर्वीसुद्धा मी एकदा चेक केलं होतं, तेव्हा थोडंसं टूथपिकला पीठ लागत होतं. आत्ता मात्र टूथपिक एकदम क्लीन निघते. आपला केक तयार आहे. तर आता मी हा एका बाजूला काढून घेते. मस्त दिसतोय, एकदम टेम्पटिंग दिसतोय. आणि मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. छान अशी जाळी आली आहे. मैद्याचा होतो तेवढा काही स्पंजी झालेला नाही आहे केक, पण मस्त झालाय. तर मग आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.